बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलिसांनी फसवणूक व चोरी करणाऱ्या दोन संशयित चोरट्यांना सव्वीस नोव्हेंबर रोजी अटक केली आहे. खामगाव शहरात पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना एस बी आय समोरील रोडवर दोन इसम संशयितरित्या बसलेले पोलिसांना दिसून आले. चौकशी केली असता ते बाहेर राज्यातील असल्याचे समजले. पोलिसांनी केलेल्या कसून चौकशीमध्ये त्यांचे विरुद्ध गुजरात, राजस्थानमध्ये चोरी व विविध प्रकारच्या फसवणुकीच्या गुन्ह्याची नोंद असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये आरोपी पणुराम अर्जुनलाल जाट वय बत्तीस वर्ष, राजू बालू जाट वय एक्केचाळीस वर्ष या आरोपींचा समावेश असून हे दोघेही आरोपी परराज्यातील रहिवाशी असल्याचे समजते. या आरोपींकडून पोलिसांनी सोने चांदी, रोख रक्कम, दुचाकी, एटीएम असा एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपींना ताब्यात घेतले आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस विनोद ठाकरे यांचे आदेशाने पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक भागवत मुळीक यांच्या पथकाने केली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कारसह शेख अजीज, खामगाव.
नोव्हेंबरला घटना घडलेली आहे. सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मान्य पोलीस अधीक्षक विश्व पानसरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर थोरात, आपले थोरात सर आणि आणि एस डी पी ओ आमचे विनोद ठाकरे सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शक सूचना आहेत आम्हाला की बँक परिसर, बस स्टँड परिसर या भागात बाहेरून येणारे, बाहेर राज्यातून येणारे चोरटे यांच्यासाठी सक्त पेट्रोलिंग करायची आहे. म्हणून आम्ही साध्या वेशात आमचे डीबी पथकाचे कर्मचारी, त्याच्यात आमचा अधिकारी आहे एपीआय मुळक, सागर भगत, कन्नर, कोल्हे, धारकर, अंकुश, आमची ही जी टीम आहे या टीम सोबत आम्ही हेड कॉन्स्टेबल बोरसे यांना आम्ही बँक परिसरात पाळत करायला ठेवली होती गोपनीयरित्या. ते पाळत करत असताना दोन इसम संशयास्पद स्थितीत त्यांना स्टेट बँक परिसर आणि एच डी एफ सी परिसरात संशयास्पद स्थितीत मिळून आले. त्यांना संशयास्पद स्थितीत मिळताना त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग करून त्यांना पकडलं. पकडल्यावर त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. तिथं असण्याबाबत समाधानकारक उत्तर दिलं नाही. ते एका मोटरसायकलवर होते. मग त्यावेळेस त्यांना विचारपूस केल्यानंतर असं समजलं की त्यांचं नाव आहे पप्पूराम अर्जुनलाल जाट आणि राजू बाबूलाल जाट, हे दोघंही राजस्थान राज्यातले भिलवाड्यातले. तर जेव्हा यांची अंगझडती घेतली पंचासमक्ष, यांच्याजवळ काही एटीएम कार्ड मिळून आले बँकेचे आणि यांच्याजवळ काही सोन्या चांदीचे दागिने जे काही खरे आहेत व काही खोटे आहेत असे दागिने देखील मिळून आले. मग हे दागिने मिळून आल्यानंतर आम्हाला खात्री झाली. मग ते आम्ही पंचासमक्ष ते जप्त केले व त्यांचं रेकॉर्ड तपासलं तर एका जो आहे पप्पूराम जाट म्हणून आहे, याच्यावर महाराष्ट्र राज्यात तसेच इतर जिल्ह्यात इतर राज्यांमध्ये विविध प्रकारचे फसवणुकीचे एटीएम फसवणूक, त्याच्यानंतर सोन्याचे दागिने दाखवून फसवणूक करणे, काही जबरी चोरीसारखे पाच सहा गुन्हे दाखल आहेत. असे गुन्हे त्यांच्यावर दाखल असल्यामुळे ही चोरीची गँग आहे. या चोरीच्या गँगावर गँगकडून आम्ही एकूण पाच लाख दोन हजार पाचशे अडुसष्ट रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यात सोन्या चांदीचे दागिने नगदी नव्वद हजार रुपये नगदी जप्त केलेले आहेत आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. त्यानंतर लगेच आम्हाला या आरोपी अटक केल्यानंतर आम्ही यांच्यावर गँगचा गुन्हा दाखल केलेला आहे. भारतीय न्याय संहितेनुसार नवीन कायद्यानुसार आपण गँग म्हणून या खामगाव शहरात गुन्हेगारी कृत्य करण्यासाठी आलेले असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर ही कार्यवाही केलेली आहे. त्यामुळे एक मोठा गुन्हा मोठ्या गुन्ह्याला आळ बसलेला आहे. आणि त्यानंतर नुकतंच आम्हाला कळालं की अकोला येथे याच गँगनी साडेदहा वाजताच्या दरम्यान एटीएम फसवणुकीचा एक गुन्हा केला आहे. त्याच्यात चाळीस हजार रुपयाची एका एकाची फसवणूक केलेली आहे. तिथं अकोला सिटी कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल झालेला आहे. त्यांना आम्ही अटक केलेला असून माननीय Vishwa Pansare sir, additional S P Thorat sir, S D P O Shri Thakare sir आणि आमचे डी पी पथक तसेच L C B P I Ashok Lande साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे योग्य ती कार्यवाही करत आहोत. आम्ही आता एटीएम जे त्यांच्याकडे सापडलेले आहेत त्या एटीएमची माहिती बँकेकडून घेतो, एटीएम खरे आहेत की खोटे आहेत, आणि आम्ही सोनाराकडून हे दागिने पडताळले आहेत. त्याच्यामधले काही दागिने खरे आहेत आणि काही खोटे आहेत. म्हणजे लोकांची ही मोठी गँग आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा ज्या बाहेर राज्यातून येणाऱ्या काही अनोळखी इसम आपल्या जवळपास भटकत असेल किंवा आपण बँकेतून पैसे काढताना त्या पैशाची सुरक्षितता कशी ठेवली पाहिजे, बँकेतून पैसे काढल्यावर तत्काळ घरी गेलं पाहिजे, म्हाताऱ्या माणसांना पैसे काढण्यासाठी बँकेतून पाठवू नये किंवा कोणी तुम्हाला दागिने बदलून देतो, पॉलिश करून देतो, अशा प्रकारचे कोणी कृत्य करत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती दिली पाहिजे. माझी सर्व सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण दक्ष राहावे व आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.